जेवढे ऊसाचे उत्पादन होईल तेवढे गाळप करण्याची क्षमता पद्मश्री डॉ विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याने निर्माण केली आहे. कारखान्याचा नवा विस्तारित प्रकल्प सहकार चळवळीला नवी दिशा देणारा असून प्रतिदिन 17 ते 18 हजार मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून उच्चांकी गाळपाचे उद्दिष्ट यामुळे पूर्ण होईल, असा विश्वास जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. पद्मश्री डॉ विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या 76व्या गळीत हंगामाचा शुभारंभ हभप उद्धव महाराज मंडलिक यांच्या उपस्थितीत करण्यात आला. जिल्हा बँकेचे संचालक अण्णासाहेब मस्के पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, विखे पाटील कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, चेअरमन नंदुशेठ राठी, प्रवरा बँकेचे चेअरमन डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील, शिवाजीराव जोंधळे, सोपानराव शिरसाट, जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, अण्णासाहेब भोसले, तुकाराम पाटील बेंद्रे, मच्छिंद्र थेटे, शांतीनाथ आहेर यांच्यासह कार्यकारी संचालक महेश कोनापुरे उपस्थित होते. प्रारंभी कारखाना कार्यस्थळावर उसाच्या मुळीचे तसेच बैलगाडीचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमापूर्वी जिल्हा बँकेचे चेअरमन स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.